नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Govind Agro Farmमध्ये. तर मित्रांनो, आजचा टॉपिक आहे आपण आपल्या कोंबडीला पिल्लं काढण्यासाठी बसवणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो बघा, ही आपली कोंबडी आहे, ती कुडूक झाली, तुम्हाला दाखवतो कशी. हे बघा, ती या जवळ गेलात तर लगेच ती एक विशिष्ट प्रकारचा आवाज काढते. ही एक कोंबडी आणि हे बघा, ही खाली डब्यात बसले, ही पण ह्या दोन्ही कुडूक झाल्यात कोंबड्या. तर आत्ता आपण 2 दिवसापूर्वी 3 कोंबड्या बसवल्या होत्या आणि आता ह्या कोंबडीला आपण बसवणार आहोत पिल्लं काढण्यासाठी. तर मित्रांनो बघा, इथे ही कोंबडी अंडी घालत होती. तर ह्याच्यामध्ये फक्त आपण एक आपल्या चोळीतली राख आहे ती टाकलेली आहे. तर त्याच्या खाली आधी आपण बघा एक ही पावडर आहे. ही मित्रांनो पावडर ह्यासाठी आपण ह्याच्यामध्ये टाकलेली आहे थोडीशी, जेणेकरून हिला सुयेर असेल किंवा पिसवा लागू नयेत म्हणून. कारण हे आता 21 दिवस आपण इथे हिला बसवणार आहोत, त्यामुळे काय थोडं सुयेर किंवा पिसवा किंवा मुंग्या येऊ नयेत यासाठी आपण ही पावडर त्याच्यात थोडी टाकलेली आहे. आणि आपण ह्या कोंबडीचा तुम्ही घेर दाखवतो तुम्हाला, बघा एवढा घेर आहे. त्यामुळे आपण तिच्या खाली एक कमीत कमी फक्त 15 अंडी बसवणार आहोत. बघा, इथे ही पूर्ण गावठी अंडी आहेत. बघा, हे आपण ही आजची आणि कालची ह्या 2 दिवसातली अंडी आहेत. तर ही अंडी आपण हिच्या खाली ठेवणार आहोत. तर ही कोंबडी बघा, तुम्हाला दाखवतो. तिच्या जवळ हात लावला तरी ती आवाज कसं काढते तुम्ही बघू शकताय. कधी पूर्णपणे आता कुडूक झालेली आहे. तर चला आपण एक एक करून ही अंडी ठेवूया आपण कोंबडी खाली. तर मित्रांनो, हे आपल्या शेडमध्ये मी ही पहिल्यांदा या कोंबडीला इकडे बसवतो आहे. ह्याच्या आधी 3 कोंबड्या आहेत त्या मी माझ्या घरी बसवल्यात. तर मित्रांनो, ही कोंबडी ह्या जागी अंडी घातलेली आहे, त्यामुळे आपण हिला इथे बसवतो आहे. आता हे बघा, इथे आपण आता 15 अंडी ठेवलेली आहेत. तर बघू शकताय, तर ही थोडी पावडर आहे, ही थोडी आपण साईडनं अशी टाकणार आहोत, जेणेकरून मुंग्या किंवा पिसवा सुयेर होऊ नये यासाठी टाकतोय आपण. आणि आता आपण ह्या कोंबडीला उचलून बसवलेली आहे. ती कशा प्रकारे आता ती सेट होईल आणि तिला पाहिजे त्या स्टेजमध्ये ती आता त्या अंड्यांना घेऊन बसेल. तुम्ही बघताय कशी ती ॲडजस्ट करते.
खूप साध्या पद्धतीने मित्रांनो आपण बसवतो. आपण ह्याच्या आधी आपण मातीमध्ये पण फक्त मातीमध्ये ठेवून आपण अंडी काढलेले आहेत कोंबड्यांखाली. अब इकडे एक कोंबडी दाखवतो, इकडे अंडी घालायला बसलेली आहे आणि ही पण कोंबडी कुडूक झालेली आहे. तर हिला आपण नाही बसवणार, कारण आता आपण 4 कोंबड्या बसवलेल्या आहेत. तर आणि आता आपल्याकडे पक्षी झालेले आहेत कमी, तर तुम्हाला दाखवतो. आता मोजून आपल्याकडे 30-35 पक्षी राहिलेले आहेत. या या बघू शकता, ह्या आधी व्हिडिओमध्ये इकडे आपल्याकडे किती पक्षी होते तुम्हाला दिसले असतील. आत्ता खूप कमी प्रमाणात आपल्याकडे पक्षी राहिलेले आहेत. या या. आणि बघा, ही ह्या साईडला एक आपण कोंबडी बसलेली आहे पिल्लं काढण्यासाठी. आता हिला मित्रांनो बसून 3-4 दिवस झाले आहेत, हे दाखवतो तुम्हाला. हे बघा, हिच्याखाली पण आपण मित्रांनो एक 12 ते 15 अंडी ठेवलेली आहेत. तर आपण जास्त अंडी ठेवत नाही. ज्या कोंबडीचा घेर मोठा असेल तरच मित्रांनो त्यानुसार आपण अंडी ठेवतो. आणि हे बघा, ह्या काही कोंबड्या आहेत, तुम्हाला दाखवतो इकडे. हे बघा, इकडे काही कोंबड्या आहेत जे अंडी घालायला बसलेले आहेत. हे बघा, आणि हे अशा प्रकारे आपण इकडे आपल्या पिंजऱ्यामध्ये डबे ठेवले आहेत, जेणेकरून काही कोंबडी येतात आणि अंडी घालतात आणि निघून जातात. तर मित्रांनो खूप खूप सोपी पद्धत आहे कोंबडीला रावणावर बसवण्याची, पिल्लं काढण्यासाठी. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक शेअर करा. या. आणि हा मित्रांनो आपला ब्रीडर, तुम्ही हे जी व्हिडिओ बघितली असेल मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता. तर चला मित्रांनो, व्हिडिओला नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर चला मित्रांनो, हा छोटासा आपला गावठी कुक्कुटपालन व्यवसाय.